कोल्हापूर महापालिकेत फायरमॅन म्हणून बत्तीस वर्ष धडाडीची सेवा बजावणारे खेड तालुक्यातील सुपे सातकरवाडी येथील भूमिपुत्र भगवंत बबन शिंगाडे यांना साहसी व उत्कृष्ट सेवेसाठी स्वातंत्र्यदिनी राष्ट्रपती पुरस्कार जाहीर झाला. भगवंत शिंगाडे यांनी कोल्हापूर मनपा हद्दीत अनेक जणांना पाण्याबाहेर काढून जीवदान दिलं. कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून अखंड सेवा बजावली. तसेच गरजूंना मदतीचा हात देत पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यासाठी कोल्हापूर ते कन्याकुमारी असा सायकल प्रवासही करत जनजागृती करण्यात पुढाकार घेण्याबरोबरच भगवंत शिंगाडे यांनी सायकलवरून संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमंती करत पर्यावरण संरक्षणासाठी झाडे लावा हा संदेश देऊन सामाजिक उपक्रम राबवला. या सर्व बत्तीस वर्षांच्या सेवेतील कार्याची दखल घेऊन कोल्हापूर महापालिका आयुक्तांनी त्यांची राष्ट्रपती पदकासाठी शिफारस केली होती. राष्ट्रपती पदक जाहीर झालं. भगवंत शिंगाडे यांच्या उत्कृष्ट धाडसी सामाजिक कार्यसेवेबद्दल राष्ट्रपती पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल कोल्हापूर पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार छत्रपती शाहू महाराज, जिल्हाधिकारी, महापालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने सन्मानित करून गौरवण्यात आलं. या उत्कृष्ट सेवा कार्याबद्दल खेड तालुक्यातून माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक अरुण चांभारे, सुपे ग्रामस्थांसह खेड तालुक्यासह कोल्हापूर मनपा अधिकारी कर्मचारी वर्गातून कौतुक केलं जात आहे.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.